नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी Siddhesh Pangerkar तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता निघालो आपण इथून अणसुऱ्यातून, म्हणजे रिटर्न नाही जात आहोत आपण घरी, आपण रत्नागिरीत जाऊन हॉल्ट घेणार आहोत. दोन तीन जागा आहेत जे आपण बघणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत दोन तीन जागा. तर आता जाता जाता पावसला आलो आम्ही आणि श्री स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर आता इथे आलो आहोत. मग आता चला इथून आता आतमध्ये आधी जाऊया आणि दर्शन घेऊया.
तर मंदिराच्या बाहेर मंदिरातर्फे खूप चांगली पार्किंगची सोय केलेली आहे. सो हे मंदिर प्रॉपर रत्नागिरी सिटीपासून एकोणीस ते वीस किलोमीटर म्हणजे तीस ते चाळीस मिनिटाच्या अंतरावर आहे. मंदिराचा परिसर खूप सुंदर आणि शांत आहे. मंदिरात चप्पल ठेवण्यासाठी प्रॉपर स्टँडची सोय केली आहे. आम्ही सुद्धा इथे चप्पल काढून पाय धुवून आलो मंदिराच्या आत दर्शन घ्यायला. स्वामी स्वरूपानंद यांचं खरं नाव रामचंद्र विष्णू गोडबोले होतं आणि त्यांचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी पावस येथेच झाला. स्वामीजींना त्यांचे कुटुंब आणि मित्र प्रेमाने आप्पा म्हणायचे. तरुणपणात स्वामीजींनी लोकमान्य टिळकांच्या सक्षम नेतृत्वाखाली भारतीय स्वातंत्र्य लढ्यात उतरले होते. स्वामीजी आधुनिक काळातील संत आणि सुधारणावादी होते. तर आता आपण स्वामीजींच्या समाधीचे दर्शन घेऊन आलो आहोत त्यांच्या जन्मगृहात. तर याच पवित्र घरात स्वामीजी लहानाचे मोठे झाले. आणि आता जे तुम्ही बघता आहात ती आहे जन्मखोली, जिथे स्वामीजींचा जन्म झाला. इथे स्वामीजींची सुंदर प्रतिमा पाहून असं वाटत होतं की ते साक्षात आपल्या समोरच बसले आहेत. इथे तुम्हाला सुंदर चित्रकला बघायला भेटतील, पण बरं का, नुसतं चित्रकला नाही, तर त्या चित्रकलामार्फत ज्ञानेश्वरांच्या आयुष्यातील गाथा बघायला भेटतात. चित्रकला पाहून तर आता जाऊया आपण महाप्रसादाचा लाभ घ्यायला.
जरा महाप्रसाद आता इथे आहे, दाखव. पप्पांनी पण घेतला.
महाप्रसादाला नाही म्हणणार.
आ, जेवलेलो आम्ही, पण महाप्रसादाला नाही नाही बोलत म्हणून आम्ही महाप्रसाद घेतलाय. खिचडी आहे.
आणि चटणी.
सो आता महाप्रसाद खाऊन घेतो आणि मग पुन्हा भेटतो.
मठात आपल्याला स्वामींसोबत अनेक देवी देवतांचे दर्शन सुद्धा घडतात. मंदिराचा परिसर ट्रस्टने खूप चांगल्या प्रकारे स्वच्छ ठेवला आहे. स्वामींचे दर्शन घ्यायला येणाऱ्या भक्तांसाठी मंदिरातर्फे भक्त निवासमध्ये राहण्याची सुद्धा सुंदर सोय केलेली आहे.
तर मग आता आपलं दर्शन घेऊन झालं आणि आपण आता निघालोय रिटर्न. रिटर्न नाही म्हणजे रत्नागिरीला. सो दर्शन मस्त झालं एकदम, महाप्रसाद खाऊन पण खूप बरं वाटलं. आता चाललोय रिटर्न रत्नागिरीला. आपण तिकडे हॉटेल बुक करून ठेवलेलं आहे. सो पहिलं रूमवर जाऊ आपण, गाडीत सामान खूप आहे हे बघा. आता ते आधी रूमवर ठेवू आपण आणि मग पुढचा प्लॅन करूया काय तो. चल आता पहिलं पोचतो हॉटेल आणि मग तुम्हाला येऊन भेटतो परत. सो आपण घेतली रूम the silver स्पानमध्ये. इथे हे आपला रत्नागिरीचा जो रोड आहे त्या रोडच्या साईडलाच आहे हॉटेल. हे रूम बघू शकतात, थ्री स्टार हॉटेल आहे. ए सी मस्त असा, टी व्ही, हे काहीतरी देऊन ठेवलं आहे बाथरूममध्ये याने, शॉवर जेल, साबण वगैरे सगळं आहे याच्यात. मस्त आहे रूम. पेंटिंग्स पण मस्त लावून ठेवलेली इथे. एक बाल्कनी आहे, मस्त बाल्कनीत बसायचं.
तिथून तिथून बघ जरा त्या बाजूने. दोन दोन.
हा हा हायवे दिसतोय तुम्हाला, अख्खा हायवे. हा सर्कल आहे आणि तिथून हा वरती हा ब्रिज आहे, वॉकेबल स्काय वॉक आहे. सर्कलच्या एक्झॅक्ट इकडेच आहे. मस्त रूम आहे. रूममध्ये चेकिंग केलं, फ्रेश वगैरे झालो. आत्ता आपण निघतो आहे थिबा पॅलेसला जायला. येस, थिबा पॅलेस. आता फटाफट रेडी तर झालोय. सगळं चेक सगळं घेतलं, बॅग घेतली आपली गोप्रोची, सगळं मोबाईल, गाडीची चावी. येस, हे दाखवायचं राहिलं हे बघा. एक
कॉफी मस्त ग्रीन टी वगैरे इकडे. हे दोघे रेडी झालेत, माझी वाट बघतायत मी कधी रूममधून बाहेर निघतोय. चला आता आपण निघूया.